आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथे सायबर सेल व स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीच्या वतीने ऑनलाईन फसवणूक करणारी आंतरराज्य टोळी पकडण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. वसमत शहरातील बसस्थानक परिसरात प्रल्हाद शंभूलाल स्वालका, वय पंचवीस वर्ष, इंजिनियर, राहणार चंदुरिया, जिल्हा चित्तोडगड, मनोज ओमप्रकाश शर्मा, वय चोवीस वर्ष, हमीरगड, जिल्हा भिलवाडा, राजस्थान व मनोज शिवार स्वामी, वय तीस वर्ष, शिरशहापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या तिघांना तेरा लाख एक हजार रुपयाच्या मुद्देमालासह तडकाफडकी अटक करण्यात आली व वसमत शहर पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सामान्य नागरिकांना घर बसल्या पैसा कमवा असे खोटे आमिष दाखवून त्यांच्या अकाउंटचा गैरवापर केल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस अंमलदार भुजंग कोकरे, गजानन पोकळे, साईनाथ कंठे, शिवाजी जालमिरे, ज्ञानेश्वर गोरे, आकाश टापरे, हरिभाऊ गुंजकर, नरेंद्र साळवे, दत्ता नागरे, प्रणिता मोरे यांच्या पथकाने केली आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.